श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण बघणार आहोत शनिवारी आपल्याला मिठाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. आपल्या जीवनात मिठाची चव खूप महत्त्वाची आहे. जेवणात मीठ जास्त असो किंवा कमी असो नुकसान होतं. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर करते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवते आणि राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानले जाते. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपत चालत असतात. या संबंधित आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कशासाठी करायचा आहे. तर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं जे चीज आहे तर ते होत नाही. आपल्याला अनेक प्रकारच्या समस्या ह्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. जर आपल्या जीवनामध्ये राहू केतूचा अशुभ प्रभाव असेल तर मिठाच्या संबंधित आपण अनेक प्रकारचे उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आपण खूप कष्ट करतो पण पैसा आपल्याकडे येतो, पण आला तरीही तो टिकत नाही, सतत कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असतो. येण्याचे मार्ग देखील भरपूर असतात आणि जाण्याचे मार्ग देखील भरपूर असतात. तर त्यासाठीच आपल्या ज्या अशा अनेक समस्या आहेत, तुमच्या मनामध्ये जर काही नकारात्मकता असेल त्यासाठी काही ग्रह जर तुम्हाला कुंडलीमध्ये अशुभ प्रभाव देत असेल तर त्यासाठी तुम्हाला मिठाचे हे जे काही प्रभावी उपाय आहे तर ते करायचे आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते होतील. तर आता बघा, जर तुम्हाला राहू केतूचा काही अशुभ प्रभाव जर तुमच्या जीवनात जात तुम्हाला जाणवत असेल तर हा एक साधा उपाय सुद्धा तुम्ही करून बघू शकता. आणि त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर राहू केतूला शास्त्रात छायाग्रह मानले जाते आणि वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हींचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा केतूशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत फक्त एका काचेच्या भांड्यात मीठ भरा आणि बाथरूममध्ये ठेवा. असं केल्याने राहू आणि केतूचा अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. लक्षात ठेवा की दर 15 दिवसांनी हे मीठ आपल्याला बदलायचं असतं. जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद किंवा भांडणे होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून काढावे. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वातावरणात शुद्धता वाढते. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि ते नेहमी एकमेकांना साथ देतात. तर तुम्ही हा उपाय रोज सुद्धा करू शकतात आणि रोज जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी किंवा मग तुम्ही शनिवारी हा उपाय करू शकता.
जर कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या लक्षात आले असेल की त्याच्यावरती काही नजरदोष वगैरे झालेले आहे, दृष्ट लागलेली वगैरे आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर चिमूटभर मीठ हे 7 वेळा आपल्याला त्या व्यक्तीच्या डोक्यावरनं पायाकडे तुम्हाला 7 वेळेस उतरवायचं आहे, ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. असं केल्याने दृष्टीदोष दूर होतात आणि तसेच जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन मूठभर हा जो उपाय आहे तर तो मिठाचा जर तुम्ही केला तर सर्व संकटांचा जो नाश आहे तर तो होत असतो. तर अशा पद्धतीने साधे साधे उपाय आपल्याला मिठाचे करायचे असतात. काचेच्या ग्लासमध्ये मीठ आणि पाणी मिक्स करून घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवा आणि नंतर त्याच्या मागे लाल रंगाचा बल्ब लावा. जेव्हा जेव्हा पाणी सुकते तेव्हा ग्लास स्वच्छ करा आणि नंतर पुन्हा मीठ घाला आणि पाणी भरा. असे केल्याने पैशांचा ओघ कमी राहत नाही, घरामध्ये पैसा हा नेहमी राहतो, आर्थिक स्थिती मजबूत राहते. पती पत्नीमध्ये जर सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतील तर एका काचेच्या ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ ठेवायचं आहे आणि ते बेडरूममध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने वैवाहिक जीवन सुधारते आणि प्रेम कायम राहते. मिठामध्ये अनेक प्रकारच्या शक्ती असतात. या शक्ती आपण कशासाठी उपयोगात आणू शकतो तर आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दोष, अडचणी जे आहेत तर ते संपवण्यासाठी. तर हा जो मिठाचा उपाय आहे तर तो तुम्ही आता करायचा आहे. हा कशासाठी तर आपल्याकडे पैसा येतो पण तो पैसा घरामध्ये टिकत नाही, नेहमी कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल तर हा मिठाचा अगदी साधा सोपा उपाय करा. हे एक मूठभर मीठ जे आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी फेकून द्यायचं आहे. यामुळे काय होईल तर घरामध्ये इतका पैसा येईल की तो आपल्याला सांभाळता येणार नाही. अर्थात आपल्याला त्याबरोबर कष्ट आणि मेहनत हे करायचेच असतात, पण आपण हे उपाय काय करत असतो तर कुठेतरी जे आपले कष्ट आणि मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्या नशिबाचं जे फळ आहे तर ते आपल्याला जर मिळत नसेल तर त्यासाठी आपल्याला हे उपाय जे आहे तर ते करायचे असतात. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. या उपायासाठी तुम्हाला एक मूठभर मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. मीठ घेत असताना ते तुम्हाला खडे मीठ जे असतं ना तर ते घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक काचेची बरणी जी असते तर ती घ्यायची आहे. काचेचीच बरणी तुम्हाला घ्यायची आहे हे लक्षात ठेवा. इथं आपल्याला दुसरे कोणतीही बरणी किंवा ग्लास वगैरे चालणार नाही. तुम्ही काचेचा ग्लास घेतला तरीही चालेल. शनिवारच्या रात्री संध्याकाळी 5 ते 9च्या दरम्यान तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता काय करायचं आहे तर खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला त्या काचेच्या बरणीमध्ये किंवा ग्लासमध्ये भरायचं आहे. आता हे खडे मीठ जर तुमच्याकडे ऑलरेडी घरामध्ये असेल पण त्याला जर तुमच्या सुतक पिरियड्सचे हात लागलेले असतील तर असं मीठ इथे आपल्याला वापरायचं नाही. तर इथे आपल्याला तुम्ही नवीन खरेदी मीठ करून आणू शकता आणि ते मग तुम्हाला तिथे वापरायचं आहे.
त्यावरती तुम्हाला 5 लवंगा, ज्या अख्ख्या सगट फुलवाल्या लवंग असतात, तर त्या 5 लवंगा तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहेत. आणि एक 5 रुपयाचं जे नाणं असतं, कॉईन असतो बघा 5 रुपयाचा, तर तो कॉईन तुम्हाला त्या मिठावरती तिथे वरती ठेवायचा आहे. आणि ही जी बरणी आहे तर ती लाल कलरच्या कपड्याने तुम्हाला झाकून टाकायची आहे किंवा त्याचं जे तोंड आहे तर ते आपल्याला ह्या लाल कलरच्या कपड्याने बंद करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही बरणी जी आहे तर ती एक शनिवार तुम्ही तिथे आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि पुढचा शनिवार येईपर्यंत तुम्हाला ती तिथेच ठेवायची आहे. पुढच्या शनिवारी तुम्हाला काय करायचं आहे तर ही बरणी जी आहे तर ती उचलायची आहे. यामध्ये जे आपण मीठ भरलेलं होतं तर ते मीठ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. लवंगासुद्धा तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहे. आणि जे 5 रुपयाचं जे नाणं आपण घेतलेलं होतं तर ते नाणं तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून आपल्याला आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी साधा सोपा हा मिठाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर माता लक्ष्मी अखंड आपल्याकडे घरामध्ये निवास करतील, घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करतील आणि घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर राहील, चिरकाल आपल्यासोबत राहील आणि अप्राप्त लक्ष्मी देखील आपल्याला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने शनिवारी तुम्ही हा उपाय संध्याकाळी 5 नंतर कधीही करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ह्या शनिवारी करा, ह्या शनिवारी शक्य नसेल तर पुढच्या शनिवारी करा. अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी येत असतील तर त्या अडचणीमधनं त्यांची सुटका होईल. श्री स्वामी समर्थ.